हाय नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, गेली राजू येवगा काय करमना झालंय.
और मुझसे छिपाकर मैं एक काम करती हूँ, खून को अपने कपड़े से पोंछ देती हूँ, परंतु मेरे भाई कपड़े में लगे हुए खून के बारे में पूछेंगे तो मैं क्या जवाब दूंगी?
दुपारीच गेले ती बर का. आणि तुमची पूनम ताई पुरी बसले टीव्ही बघत. पुरी आल्या दोन आता शाळेतून. आणि
मैं ऐसा करती हूँ कि मैं ये खून दीवार पर पोंछ देती हूँ, लेकिन फिर मेरे भाइयों को तो ये अच्छे से दिखाई देगा।
काय ती पियान मी घरीच होतो, पण आम्हाला करमत नव्हतं म्हणून पोरगी आहे ना ही बघत बसली. ए बंद कर ग ती,
क्या करूँ क्या करूँ? बहन बेचैन होकर इधर उधर घूमने लगी, लेकिन उसे कोई ऐसी जगह नहीं मिली जहां वह अपना बहता हुआ खून पोंछ सके और उसके भाइयों की नजरों से बच सके।
मला पण भूक लागल्यावर झाली. अपूर्वा मला पण घेऊन ये ग जेवाय. चपाती नाही होय.
उसे कोई उपाय ना मिलने पर उसने सोचा, एक देती हूँ, इससे
तर भाऊ बहिणीनो, ती गेली तर करमाना. हो का योगीचा ड्रेस घातलाय म्या. योगीने ड्रेस ठेवला मला, कस काय वाटतोय हो का घातलाय. मी तर ड्रेस घालतच नाही, तुम्हाला तर माहिती आहे, कवा मावा कवा मावा घालत असती. तर घातलाय आज, छान दिसतोय का सांगा. मी तुम्हाला दाखवते, लांबून दाखवते, पण इथं दाखवता यायचं नाही. हो का गार सुटलंय आता आमच्या, थंड वाजते थंड. तर अजून काय पोचली नाहीत बरं का ती. केलता मी फोन पण पोचली नाही अजून. त्यांना म्हणलं होतं घरी गेल्यावर मला फोन करा. काय माहिती आता ध्यान होतंय का नाही, करतेत का नाही. दोन दिवस बरं वाटलं बरं का, आली होती तर हसून खेळून. आणि त्याच्यात बऱ्याच भाऊ बहिणींना म्हणजे मी आता योगीला जरा चिडावते ना, बोलते ना, तर बऱ्याच जणांना आहे ना वा त्याच्यावर त्यांनी मला कमेंट केलं ते की आख्या व्हिडिओ मध्ये योगीची आहे ना काय टल्लीच उडावली, मजाक उडावली. तर ती मला पहिल्यापासून सवय आहे तिची म मजा करायची, आणि तिला बी माझी मजा करायची सवय आहे. आम्ही म्हणजे आम्ही बहीण भावंड एकामेकाची मजा करतो भाऊ बहिणींनो, आणि त्याच्यात एवढं अं, जीवाला लागायसारखं काय नाही. फक्त आता भांडणं तणणं झाल्यावर एकामेकावर राग असल्यावरच आहे ना एकामेकाचं कोणाचं ऐकून घेत नाही. नाही तर आम्हाला सवय आहे एकामेकाची मजा करायची. आणि मी मोठी आहे त्याच्यामुळे मी तर लय मजा करते, तुम्हाला तर माहितीच असेल. आता तुमचं दाजी गेले तर आज दिंडीला दाखवत होतं मला आता व्हिडिओ कॉल करून दिंडी, पण ती विषय असा झाला की रेंजच नाही तिकडं, त्याच्यामुळे व्हिडिओ गुतडत होता.
तर हो का ड्रेस घालून बसली इथं मी, ड्रेस ही घातलाय. म्हणलं लाव सवय आपण बी ड्रेस घालायची, पण ती डिहरीमुळं मी घालत नाही ना, पोटामुळं. डिहरी लय आहे, डिहरी माझी तब्येत एवढी नाही पण डिहरी लय आहे. असू द्या मग आता काय डिहरी आहे म्हणून जगायचं सोडून द्यावं का, असं बी आहे, आहे का नाही, बरोबर का नाही भाऊ बहिणीनं? तर कसा दिसतोय ड्रेस सांगा. हो का मी आणलेलं टॉप दिलं तिला आणि तिच्यावालं ठेवलं तिने मला मला काय नाही, मी एकच टॉप दिला आणि ती घातलेला ड्रेस होता का तिने, ते एक नेला तिने. म्हणलं नेऊ द्या तिला पाहिजे तर, का नाही. का बसली आता बाहेर भावा बहिणींनो, पियाला लावलाय चहा करायला आणि अपूर्वा जेवण करते. करमतच नव्हतं ती गेल्यावर मला आहे ना, करमतच नव्हतं. काल आमचा आका येळ गेला, काल तर पाऊस येत होता, आज पाऊस बंद आहे बघा. काल आहे ना हटवा देवाने पाऊस. काल मी त्या राजाला फोन घेऊन द्यायचा होता ना, तर तालुक्याला जायच्या टायमाला लय मला त्रास झाला काल जाताना. तशीच गेले मी, एवढं म्हणजे वातावरण बिघडलेलं होतं तरी तशीच गेली. मग काय करायचं, ती तिकडून आली होती दोघ जण आणि म्हणलं आपण जर नाही जावं तर म्हणलं ती उगच होईल म्हणून मी गेली. भाऊ बहिणींनो काल ह्या टायमाला आमचं म्हणजे काल ह्या टायमाला आम्ही घरी आलेलो होतो, ह्या टायमाला नाही, अजून थोडा अंधार पडला होता, रस्त्याला होतो ह्या टायमाला आम्ही काल. तर गेली आज तर करमाना बोलती थोडं व्हिडिओ कॉल करून म्हणजे बरं वाटेल, हाय का नाही. एकात असल्या जरा बरं वाटतं, हसून खेळून दिवस निघून जातो. तरी इथून दोन वाजता गेले ती, दोनला इथून गेल्यात पार, दोन वाजल्या जाता करता. करमतच नव्हता हो भाऊ बहिणीनो काय, त्याच्यामुळे मी व्हिडिओ पण नाही काढला दुपारा. ती गेल्याचे गेल्यावर मी म्हणजे ती होती तवर काढला, पण ती जायच्या टायमाला व्हिडिओ पण नाही काढला. अय बाडात्या ये ना ये. तिने मला ओळखलंच नाही, ती वाढूळ झालं मला बघती, पण ती आंगडे मी बदली.
दूध बाहेर ठेवलंय मी.
कोरा कर, दूध तापवून ठेवू नंतर. दूध तापवून ठेवू, दूध होऊ दे, मीडियम मध्ये येऊ दे, मग कोरा चहा कर. तर ती वाढू झालं बघती बरं का भावा बहिणीनं मला, पण मी आंगड बदली घातलेला आहे ना त्याच्यामुळं ती काय मला वळखाना झाली. तिला वाटत असेल कोण आहे बरं ही, वाढू झालं बघते मला. पण ती आता जवळ आल्यावर मला म्हणेल की तू आहे वय, मला वाटलं यावगाच आहे का काय, अशी बी म्हणाय बसली. लोगों ने ते दिए होंगे बडे बडे. शिवन्या शिवन्या. तर चला भावा बहिणीनो, बसते आता चहाही पिती. पियाचं तर म्हणणं होतं दुधाचा चहा करायचा. रात्री तुमच्या दाजीला दूध आणायला लावलं होतं मी, ध्यानच नाही नाही आपलं, सॉरी रात्रीच म्हणते, सकाळी सकाळी तुमचं दाजी तालुक्याला आपली गाडी टाकाय गेलं ना ह्याला इनोवा. पहिले तुमच्या पूनमताई व्हिडिओ बनवायचे तेव्हा आपल्या गाडीचं नाव इनोवा इनोवा ठेवलेलं होतं. तर ती इनोवा टाकली या नीट करायला. आता तुमच्या दाजीला आहे ना कामावर जावं यावं लागतं, आणि मग त्याच्यामुळं काय होतं, इनोवाचा जरा प्रॉब्लेम झालाय दाजींचं. मध्ये ती घटना घडलेली तुम्हाला तर माहिती असेल, तुमच्या दाजीच्या डोक्याला ही लागलेला मार. तर त्या टायमाला आहे ना आपल्या इनोवाचं बरंच असा ही झालेला आहे हो घोटाळा. तरी तशीच वर्षभर चालवली म्हणायचं तुमच्या दाजींनी. आणि मग आता काय लांबचा प्रवास येण्या जाण्याचा आणि अंधारा इंधाराचं यायचं जायचं, मग त्याच्यामुळं दाजींनी तुमच्या इनोवाला नीट कराय टाकली. खडखड खडखड आवाज देत होती तरी. दिंडीला का नाही गेली ग?
दिदी नाही गेली बाय.
का ग?
नाही गेली, सवडच नाही गावली मला.
बघा चहा पिणार का?
स- सवडच नाही गावली दिंडीला जायला. हा, चिया पिऊन आली.
चहा पिणार का? नाही पिलेलं ठेवायला लावायला
नाही, चिया पिऊन आली. त्या पिढीचं लगीन नाही तर आता चिया पाहिजे तुम्हाला.
नाही तर उगाच लगीन नाही करायचं आता.
मग
शिक्षण झाल्याशिवाय काय लग्न करता होय?
हा,
सांगा त्या बायडा आत्याला समजून.
काय सांगू समजून?
तेव्हा तिनं लावलाच आंगड्याला हात हाय का?
आहे का मी काय म- म- तुमची नाही होय.
तरी म्हणलंच होतं की तिने मला वळखलंच नसेल, आंगड बदली होत मग.
हा
<laughs> मी म्हणलं का नाही, तिला वाटत असेल कोण आहे बाया ही,
हं. मी आप- हे ठरली पिलूबाई.
हाय का? पिलो बाय ठरवले तिने.
मग काय मला कळत आहे त्यातलं मग.
मग ती आंगड बदली घातलं म्हणजे ओळखत नाही. ती बराबर जागा घातला ना बराबर ओळखतात मला ते डगलं. पण आंगडी चेंज घातली की मग हो का असा कुटाणा होतो भाऊ बहिणीनं.
बा बहीण तुमची पूनम ताई आल्या मला म्हणते कुळ आमची.
पळ म्हणते मी गोट्या खेळा येते आमच्या इथं, कोया खेळा येते, भांडणं करते माझ्या संग कोया खेळताना गोट्या खेळताना.
हा हा
<laughs> त्याच्यामुळं तिला म्हणते पळ जा इथून.
लय भांडणं करते अहो, कुया खेळताना चिडे खेळती, गोट्या खेळताना चिडे खेळते, माझ्या लुबडून वरबाडून गोट्या ही घेऊन जाते, हा पळून जाते.
पळून जाते.
म्हणून मग मी भांडते तिच्या संग. गेले बघा लाईट.
अगं नाही गेली.
चला भाऊ बहिणीनो, पीती चहा. गेली ग आव्यांना, आपलं राजांना योगी गेली कर्माना.
हा आलते घेऊन
योगी आलती राजा बरं का सकाळी राजाला बघितलं नाही का तो बसला, पण ती झोपलेली होती.
कवा राजूला बघितलं येऊ.
तीच म्हणत होती की घरात गेल्यावर दहा अकरा वाजता म्हणजे आपलं तुझे तू येऊन गेली का पाणी भरून, ती झोपलेली होती.
हा
मग ती म्हणली बायडा त्या दिसली दिसत नाही ग, बायडा ते कुठं आहे? म्हणलं बायडा ते आहे की कुठं जायची बायडा ते, तुझी आणि तिची गाठच नाही पडली.
दोघ जण होते ना.
हम्म
मग राजू कुठं म्हणला की मी घरात आलीच ना.
ती झोपलेली होती ग.
आणि तू तरी मला म्हणली जर जर असलं तर झोप मोडत होती, मुडशी होती.
तू पाणी भरत होती,
हो बा बहीण मुडशी होती झोपल्या.
पाणी भरत होती ती. म्हणलं कशाला डिस्टर्ब करायला, म्हणून मी बोलले नाही काय. काल तर इरबळ चालू होत पाऊस.
काळी भर चालू
तो का आंबा गेलं बघ कोणचं तरी शिरडू खाऊन आकाच तेवढं ते
आता माझी काही येत नाहीच, मी लय जपती.
आखच खरडून हाणलाय आख झाड, काहीच नाही ठेवलं त्याला.
मला कुठं यायचं म्हणलं तर मी जाणार कोंडून जाते, नको बाई आपल्याकडे यायला म्हणून. अगं त्या गुरुवाची तिचा चारल्या, गुरु मला म्हणतो की तो चारल्या, मला राग आला, मी लय पळाली मग त्याला माझ्या.
बर चला भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. माझ्या आंब्याचा कोणी काय खाल्लाय तपास लावू द्या मला.
बा बहीण न माझ्या नजर राहू द्या, माझ्या गरीबाव तुमची पूनम तर माझ्या मागं ना चकाडी घेऊन पळती, मग मला पळणं होत काय करू
हा हा आंब्याचा कोणी खाऊन गेला हो का आंब्याचं झाड सर हितलं ते कोणी खाऊन गेलं त्याचा तपास लावा लागल भाऊ बहिणींनो मला.
कौशी खरं.
काय माहित कवा खाल्लं, मी घरातनं बाहेर निघत नाही ना, त्याच्यामुळं माहिती होत नाही.
हा
विषय असा झाला ना. तर चला भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना. बायडा आत्याला बी बाय बाय करा. आधीच बऱ्याच बहिणी म्हणतात बायडा बायडा आत्याला इचरत होती म्हणून सांगा पूनम ताई.
तुम्हीच या बाडाचाला भेटाय
हा येतील येतील. तू जा की शेरडा घेऊन जरा या जा हिंडून फिरून.
त्यांना नी जाणे डोंगराला हरणाचं हे हिडू काढाय.
हे हरणं लय बघितले आम्ही काल पुईला. चला बाय बाय.